आपण चाललोय वास्तुशांती पूजेला.
तर खूप छान व्हिडिओ होत आहेत तुझे.
आता आपला ब्लॉग येईल.
हेच आहेत मामा आजोबा. हे लाईट्सना सेन्सर पण आहे. जसं जसं पुढे टाकतोय पाऊल तसं तसं छान लाईट्स पेटतायत. मोठ्या मोठ्या रूम्स आहेत, जागेचं टेन्शन नाही. अगदी प्रशस्त मोठं छान आलिशान घर बांधलेलं आहे. छान छान. ही कोणाची रूम?
ही माझी.
सगळे कझन्स आहेत, भावंड आहेत, त्यांचे इकडे रूम्स आहेत.
हा.
मंडळी खूप खूप स्वागत नवीन व्हिडिओमध्ये. आपण चाललोय वास्तुशांती पूजेला. माझे मामा आजोबा आदरणीय श्री कबन नाईक, ज्यांना सगळे कबन अण्णा या नावाने ओळखतात, त्यांच्या सुंदर अशा नवीन घराची वास्तुशांती पूजा आहे. माझी ताई पण त्याच घरात दिलेली आहे. माझ्या माहेरून नाता आहे ताईशी, ती त्या घरची सून आहे. तिचा मला फोन आलेला की वास्तुशांती पूजा आहे, आग्रहाने यायचं आहे, तर आपण आता चाललेलो आहोत. चला. आणि मला माहिती आहे माझ्या पब्लिकला सुंदर असं घर असेल तर ते बघायला नक्की आवडतं, म्हणून मी ताईला लगेच म्हटलं डेफिनेटली आम्ही येऊ. चला.
मस्त, खूप दिवसात
नागावला दादाच्या इथे म्हटलं
तेव्हा भेटले नाही आम्ही तुला बघत असतो व्हिडिओ मधून, तू आम्हाला छान व्हिडिओ होत आहेत तुझे, खूप खूप आवडत आहेत आम्हाला.
Thank you, thank you, thank you, thank you,
मस्त मस्त असतात, खूप चांगले असतात.
thank you, thank you, thank you. सुंदर दिसते.
हा, thank you.
जेवली? जेवा बहिणी त्याला ठेवला तो काय इथे करू दे.
ए आरू कुठे?
बसा भेटते.
कसं बरं ना?
Samruddhi ये, तिला सांगितलं बाकी ये तू ये.
असं असं असं
तो कुठे छोटा.
त्याला ठेवलाय घरी. येऊ.
आता आपला ब्लॉग येईल.
गोड दिसतेस, खूप खूप अभिनंदन.
मस्त. हो, thank you, thank you. बारीक चांगली झाली असते.
हो ना, चांगली गोष्ट आहे ना पण.
हो, मस्त मस्त. आम्ही पण तुझ्या त्या रेसिपी बघतो, काय काय आपल्याला पण घ्यायला पाहिजे.
हे भारी हा, सुंदर घर बनलंय.
मस्त. तुझ्या नाक मारली दादा वगैरे आलेला मग.
मग मी गुरुकन गेली असेल.
बुरकान गेली.
आता आम्ही जवळ येतोय ना तुमच्या, म्हणजे राहिला नाही.
हो, पण असं होईल अधून मधून कधी आलीस. मस्त उलट.
हो.
हा, युट्यूब. हा, पुस्तक प्रकाशन बरं.
काय thank you. नाही नाही, असं
मंडळी, आईच्या रिटायरमेंटचा ब्लॉग जर तुम्ही पाहिला असेल तर त्याच्यामध्ये आईने उल्लेख केलेला एका नावाचा. तिच्या नोकरीसाठी ज्यांनी प्रयत्न केले ते तिचे मामा म्हणजे आदरणीय अण्णा. तर हेच आहेत मामा आजोबा आणि हे सुंदरसं घर त्यांचं आहे. आज इतक्या मोठ्या प्रशस्त घराची वास्तुशांती आहे. नवीन वास्तूच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. कशी आहे तब्येत वगैरे?
Thank you. एकदम मस्त.
भरपूर शुभेच्छा, आशीर्वाद असू द्या.
Thank you. असू द्या.
ही माझी बहीण आहे ताई, लीना ताई. ही काकू माझी, काकूची मुलगी ताई, हे भाऊजी आणि त्यांची मुलं, ही मुलगी आणि
भावंड.
ही सगळी भावंड नातवंड. हे कुटुंबच आहे. नवीन वास्तूच्या सुंदर वास्तूच्या खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
बाहेरूनच बघताना एवढा ग्रँड वाटतं ना, एवढं भारी घर झालं.
Thank you, thank you, thank you.
Thank you,
Welcome.
thank you. Special चाफ्याचं फूल माळ आहे. आणि या आहेत मामी आजी माझ्या, म्हणजे आजोबांपेक्षा सुद्धा जास्त ओळख माझी आजींशी आहे. कारण की अशा कार्यक्रमांमध्ये जेव्हा कधी आजी भेटायच्या तेव्हा मी आवर्जून त्यांना हाक मारायचे. मी खूप लहान होते तेव्हा आईने ओळख करून दिली होती की ही मामी आजी आहे तुझी. तेव्हापासून मी आवर्जून भेटला तर हाक मारायला जाते आणि त्या पण मला ओळखतात. अरे Samruddhi, म्हणजे कितीतरी वर्षांनी जरी आम्ही भेटलो तरी ओळखतात. कशा आहात?
ठीक. ते
छान दिसतायत. एव्हर यंग.
जेवून घे आता.
घेऊन आलोय.
आहे आहे, मग कशाला आलीस तू? मग थोडी थोडी जेव.
मी आले शुभेच्छा द्यायला.
हा, थोडी थोडी जेवतो. हा, थोडं जेव ग. मग मीना मीना असते तर काय ना, थोडी थोडी जेव.
आत्ताच आलो. कारण जशी हॉलमधून एंट्री केली तसं बघितलं सगळ्या लाईट्समध्ये इतका सुंदर दिसतोय हॉल. तर हा छानसा हॉल आहे. मला राहवत नाहीये हा हॉल बघून आणि एंट्रन्स बघून. मला अशी इच्छा होतीये की पूर्ण घर बघावं. तर मी ताईला विचारलं आपण घर पाहिलं तर चालेल का? अंतरा आणि प्रियल आपल्याला दाखवणार आहे त्यांचं छानसं सुंदरसं घर.
हा, हो.
पहिले तुम्ही दोघे पण खूप गोड दिसताय, आउटफिट पण खूप सुंदर आहे.
Thank you, thank you.
आपण बघूया घर. हे आहे देवघर, देवांची खोली आहे. आता आपण जाऊया वरती. सुंदरशी रांगोळी काढली आहे आणि लाईट्सना सेन्सर पण आहे. जसं जसं पुढे टाकतोय पाऊल तसं तसं छान लाईट्स पेटतायत. आणि इथे आपल्या शिवरायांची, छत्रपतींची छानशी अशी फ्रेम आहे. हे आमचं घर.
हे आम्ही चौघ जण, काका काकीच्या बाहेर, खालती आजी आजोबा, मम्मी डॅडी आणि गेस्ट रूम.
ओके. ओ, आणि एक गेस्ट रूम. ओ नाईस. सो ही जे सगळे कझन्स आहेत, भावंड आहेत, त्यांचे इकडे रूम्स आहेत.
हा हा
बाहेर तिच्या काका काकीचं रूम आहे आणि खाली मामा आजोबा, मामी आजी आणि माझे ताई भाऊजी त्यांचा रूम आहे.
हा हा.
आपण बघूया, दाखवा चला.
हो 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 हो, या.
आणि इथे मस्त किती जागा आहे खेळायला वगैरे बघा ना, म्हणजे कझिन्ससाठी खेळायला म्हणते मी. अरे वा, सुंदर अशी बाल्कनी आहे, छान. ही कोणाची रूम?
ही माझी रूम.
तुझी? ही अंतराची रूम आहे.
हो. हा.
दादाची संगते.
अच्छा, ही अंतराच्या सख्ख्या भावाची.
हा.
या. अच्छा, दोघांच्या बाल्कनी अशा मस्त समोरासमोर आहेत.
हो.
छान छान. किती गोड फोटो आहे तो, लहानपणीचा किती गोड फोटो आहे.
हो, लहानपणीचा आहे फोटो. हो.
हा माझा रूम.
हा या मॅडमचा रूम आहे. अरे वा, लॅम्प सुंदर आहे.
हो.
छान आहे. कोणाचं सिलेक्शन?
हे माझंच.
Okay, nice, cute. पाय ओले आहेत तिला,
हो, असू दे, असू दे.
कारण का हे ओलं आहे ना इथे.
हो, ते ओलंच आहे.
ओलंच आहे ते पावसामुळे.
हा, प्रियल ना?
हो, प्रिय.
ही काकी.
नमस्कार. या धाकट्या जाऊबाई, म्हणजे ताईच्या धाकट्या.
हो हो.
या मामा आजोबांच्या धाकट्या सुनबाई. त्यांची रूम इकडे आहे.
हो, ती बाहेर आहे.
तुम्हाला नवीन वास्तूच्या भरपूर शुभेच्छा. छान दिसताय, घर पण छान आहे.
Thank you, thank you. नमस्कार.
इथे कसलं भारी ना खेळायला. चला मूवी तुम्ही बघितलात, काहीच आहे काहीच एक केलं. इकडे काय?
हे किचन आहे, पण ते अजून सेटअप नाही
अजून केलं नाहीये, फक्त
अच्छा,
किचन करून.
आखून ठेवलं.
ओके. चालेल. आत्ताच्या काकी आपल्याला भेटल्या, म्हणजे काकी नाही, माझ्या वहिनी लागतील, त्यांची रूम आहे. छान. खिडक्या केवढ्या प्रचंड आहे आणि यूज करायला पण पाहिजे आपलं एवढं, आपण एवढं कोकणाच्या ह्याच्यात राहतो.
हो हो.
सुंदर, छान. मोठ्या मोठ्या रूम्स आहेत, जागेचं टेन्शन नाही. आणि ही गॅलरी किती भारी.
पाणी आहे, पाणी
या.
आणि ग्राउंड फ्लोर.
वरती आहे टेरेस. तसा तर पावसाचे दिवस आहेत त्याच्यामुळे, आणि पाऊस पडून पण गेलाय, पाणी असेल, पण आपण छोटीशी झलक बघून येऊया. एवढ्यासाठी टेरेस कशाला सोडा. या. लाईट्स छान छान दिसतात.
हो, ही सर काकाची चॉईस आहे.
अच्छा, ठीक. मंडळी, म्हणजे इथे म्हणजे दुसरा लग्नाचा हॉल आहे होईल एवढी मोठी टेरेस आहे. खूप सुंदर, अगदी प्रशस्त मोठं छान आलिशान घर बांधलेलं आहे आणि त्याचं टेरेस एवढं छान मोठं असणारच, असायला पण पाहिजे. खूप खूप शुभेच्छा या परिवाराला नवीन वास्तूसाठी.
Thank you, thank you.
इकडे पाठीमागचा परिसर आहे आणि मला वाटतं संध्याकाळच्या जेवणाची तयारी सुरू आहे. स्नेह भोजनाची वेळ दुपारी 12 ते 3 होती. आता 3 केव्हाच वाजून गेलेत, पण तरी आग्रह ताईने ताट इथपर्यंत आणून दिलंय, तर तिचा मान करते, थोडंसं खाऊया. आता आपण आहोत या सुंदर घराच्या छानशा किचनमध्ये आणि मला कळलं की या ज्या ताया आहेत ना त्या हौशी आहेत, तर आपण त्यांना विचारूया त्यांची नावं. तुमचं नाव काय? नीता. नीता ताई. ताई तुमचं नाव काय? सविता. सविता ताई. तुमचं नाव काय?
संगीता.
संगीता ताई. आणि ह्यांचं? रीना. माझ्या व्हिडिओ ना तुम्ही बघू शकता, तुम्ही सगळ्या दिसता ना युट्यूबला. ताईला विचारा ते सांगा.
ताई येते ती व्हिडिओ करायला.
आम्ही आलो आलो आलो. माझ्या सगळ्या आहेत ना मैत्रिणी, सगळ्या माझ्याकडे सगळं करायला हक्काने असतात आणि मी बिनधास्त त्यांच्याकडून कुठलंही काम आणि कधी नाही बोलत नाही कुठल्याही कामाला, करेल ते काम.
हा, तेच मला म्हटलं तुम्ही हौशी आहात म्हणून आवडीने.
काल 70-80 बायका माझ्याकडे आल्या, सगळ्याही सगळी मदत केली आम्हाला. आज काही करत रात्री या 11:30-12 पर्यंत सगळी तयारी करून मग गेल्या.
हा आहे ह्यांचा परिवार. हे ते पाय आहे जे या किचन मध्ये सतत इथून पुढे लागणार आहे. खूप छान वास्तू बांधली आहे, अगदी बघितल्यावर छान वाटतं, प्रसन्न वाटतं आणि मोठ्या मोठ्या रूम्स आहेत ना, सुंदर वाटतं बघायला.
हा हा
तर ह्या मेन ह्या घराच्या मालकीण मालकीण बाई, त्याच्यानंतर ह्या बाई मालकीण बाई आणि या धाकट्या मालकीण बाई, आणि या सगळ्या त्यांना मदत करणाऱ्या, त्यांच्याशिवाय या घराचं काही होऊ शकत नाही अशा
हा हा बरोबर. बरोबर आहे. हो हो हो.
त्या आहेत म्हणून आम्ही आहोत.
हा सगळ्या सुखादुःखाला सगळ्याला सगळ्याला मदतीला आमच्याकडे कायम कुठल्याही क्षणी हाक मारा, त्या कधी अवेलेबल आपल्याकडे असतात.
तुम्ही आपला व्हिडिओ बघू शकता युट्यूबवर. आणि नाही, तू सगळ्यांची ओळख करायला सांगितलीस ना व्हिडिओमध्ये, त्याच्यातूनच कळतंय की तुमचं नातं खूप चांगलं आहे आणि जाण असणं पण तेवढंच महत्त्वाचं.
हा हो.
आपण जेव्हा एंट्री घेतली त्यावेळेला welcome करायला दादा होते समोर, पण ते आपल्या व्हिडिओमध्ये दिसलेच नाही, म्हणून आता हो ना.
पण संपूर्ण घराची मेहनत यांची आहे, सगळं डेकोरेशन सगळं सगळं
नाही नाही, ते मला कळलं की अगदी लॅम्प सिलेक्शन पासून चॉईस दादांची आहे ना.
सगळं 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 त्यांचं, सगळी मेहनत त्यांची आहे, सगळी सगळी.
हो ना, सुंदर सुंदर निवड खूप छान आहे. मला तर सगळ्या लाईट्स आवडल्या आणि छान वाटतंय. तर हे मामा आजोबांचे धाकटे सुपुत्र आहेत आणि यांचं कॉटेज पण आहे नागावला. तुम्ही कदाचित त्यांचा चेहरा बऱ्याच वेळा पाहिला असेल काहींनी आपल्या व्ह्युअर्स पैकी. तुम्ही अलिबागमध्ये नागावला फिरायला आलेले असाल तर आपलं कॉटेज सुद्धा आहे.
सगळी मंडळी दिसली घरातली, मग ताई का नाही? आता या घरची लक्ष्मी आहे पहिल्यापासूनच, म्हणजे मामा आजोबांच्या या सुपुत्री आहेत ताई. तर म्हटलं निघता निघता त्यांना पण बोलवूया आपल्या व्हिडिओमध्ये, त्या पण दिसू दे. त्यांनी आल्या आल्या विचारलं मला, म्हणजे कशी आहेस, काय जेवण वगैरे.
Thank you.
तर तेव्हा काय रेकॉर्ड नाही करता आलं कारण आम्ही जेवत होतो. तर आता आम्ही निघतोय.
हो, ठीक आहे, thank you आल्याबद्दल.
चला, हो thank you. चला बाय बाय.